तर सोनादीने केली आहे श्वेतासाठी मेथीची पेज आणि पेज आता आपण पॅक करूया आणि थोड्याच वेळात जाऊया हॉस्पिटलमध्ये श्वेताला आणि आपल्या लाडक्या बाळाला बघायला. आजी, मेथीची पेज का देतात?
मेथीची पेज पुरवण काळात मेथीची पेज आणि गूळ त्याच्यामध्ये टाकायची. मग मेथीच्या पेजेन आणि गुळान दूध सुटतात.
ओके.
त्या बाईला दूध सुटतात.
ओके.
हा.
बाळंतिणीला?
बाळंतीला.
हां.
त्यासाठी. आणि पूर्वी काय होता, गूळ मेथी अशी खायची पूर्वी.
हां.
आता सगळा दूध सुटायसाठी योजना झाली आहे.
बरोबर.
हा.
अलिमची पेज देतात.
काय?
अलिमची पण पेज देतात.
डिंकाचे लाडू.
अलिम.
हा.
डिंकाचे लाडू.
डिंकाचे लाडू.
ओके.
आता काय पण देतात, आता सगळे देतात.
पण आपण देतोय ती पेज देतोय ना?
हा, मेथीची पेज.
बरं. म्हणजे बाळंतिणीला दूध सुटायला.
ती द्यायची. हा, दूध सुटाय. 12 दिवस मेथीची पेज देऊन बघा, दूध सुटणार भरपूर.
ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक. आम्ही मिठाचं खडो टाकू आणि मेथीची पण पेज पिऊ.
बरं.
दुधासाठी.
बरं.
हा.
चालेल. बॉक्स असला
लाडवांचं.
मेथी लाडू. बरं.
यावेळी केले नाही, यावेळी असेच दुकानचे आता.
उभी लावा खाली जमिनीवर ठेव.
तर पप्पा आणि आई आले सकाळी 3:30 वाजता.
माका हे दे ना पॉइंट्स.
पेज आणि लाडू घेते.
काय?
पेज आणि लाडू.
हा पॉइंट्स.
परी तयार होते दादाला बघायला.
पाहिजे दे.
सॉरी, दादाला भेटायला.
तिची लय घाई. हो, कुठे चालली तू?
ए बाबू, बाबू तू येते ना?
बाबा बाबा आले?
जाऊया ना, मी जातोय.
बाबा आले.
तू येते काय का?
चला लवकर.
चला चला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉगच्या. मित्रांनो, आई पप्पा परी आम्ही सगळे निघालोय श्वेताला भेटायला कळव्याला आणि हॉस्पिटलला निघालोय आता आपल्या लाडक्या बाळाला बघायला. आजी बिजी सगळे चाललोय. काय बोलते आजी?
चाललो.
आई, कसा झाला प्रवास तुझा?
काय झालं? लक्झरी आलो ना.
आणि आई आली सकाळी 3:30 वाजता.
ट्रेनने जरा दबायला होतं, धीरे चढायला लागतात ना.
आईला आमच्या शॉर्टकट पाहिजे, फाटचा प्रवास नको, स्लो पाहिजे, झोपून पाहिजे प्रवास.
हो.
तर काय बोलते बाकी? पप्पा कुठे राहिले?
खूप आनंद झाला.
हां, आली धावत पळत. आमची आजी बघा किती खुश आहे, आई खुश आहे. कुठे राहिले बाप्पा?
येत आहे, येत आहे.
चला आता जाऊया आपण कळव्याला आणि बघूया फटाफट आपल्या लाडक्या बाळाला. तर मंडळी, आता पोचलोय आम्ही कळव्या नाक्याला आणि या साईडने जायचं आपल्याला वरती. हॉस्पिटल इथेच आहे वरती दुसऱ्या माळ्यावर. परी आली आमची बाबूला भेटायला आणि जाऊया श्वेताला आणि बाबूला भेटूया. तर ह्या साईडने जायचंय वरती.
उचलली.
ये लवकर.
आली आली.
हात नाही घालायचा, असा घालायचा. कधीच हात घालू नको असं त्याच्यात.
लगेच काढता काय
कधी पण त्यांना आता होईल. भेटणार आहेस ना? अरे भेटणार आहेस की नाही भेटणार आहेस?
डिटेल्स.
बघ, हा बरंच आहे. हा.
तर मंडळी आता आम्ही आहे भेटून आलोय बाळाला, अनिकेतला आणि श्वेताला. बाळ मस्त आहे, झोपलेलं. आणि नंतर आम्ही गेल्यानंतर थोडंसं उठलं. काय बाप्पा,
हा,
कसं वाटतंय?
छान.
आजोबा होऊन आजी?
दुसरा आनंद, दुसऱ्यांदा आनंद.
हा, दुसऱ्यांदा आनंद. मग आता कुठे जाऊया?
घरी
घरी.
मग जेवूया ना?
जेवायचं.
आता चाललोय घरी. चला.
ठीक आहे. काकी झाल्याबद्दल पेढा. आज तरी चला आहे ना. काकी झाल्याबद्दल पेढा. बाळाला छान छान आशीर्वाद द्या आमच्या. काकी झाल्याबद्दल पेढा. बाळाला छान छान आशीर्वाद द्या. हे घ्या.
तर मित्रांनो, पप्पांना आलाय आमच्या ताप आणि सोनाली येते इकडे पप्पांसाठी नारळ पाणी. बघू आता पिशवी पिशवी भरते. अर्धीच भरली ना? हा, तर इकडे नारळ पाणी जरा स्वस्त भेटतात, तर इकडे घेऊया आणि आता घरी जाऊया ना. सगळे तुला म्हणाले साडी चांगली आहे, कुठं आणलेलीस का?
पेशवाईमध्ये.
अरे बापरे, किती होती?
सांगायला.
<laughs> बरं ठीक आहे. कुठे गेलेली आई बरी?
परी गेलेली सिद्धीकडे.
हा, काय करू होती?
हे घ्या.
काय नाही, बुटं घालते एवढी मोठी.
हा, दमलीस काय पाठी पाठी पळून?
दमली धावून धावून रे बाबा, कशी सांभाळते काय माहिती.
हा,
हो.
आणि धरला आणि अशी बसवला आणि अशीच राहिली ना ग, अशीच राहिली. आणि मग तिने ना चमच्याने भरवला आणि पेल्यात नाही ते अशी असेच तिच्या हात राहिले असेच.
परी नाही
आणि हा, आणि मग ते ना गपरे
काय आलं?
गपरे
हे बघ, आकडे फोटो काढला तुझं.
म्हणजे असेच हात राहिले ना ग. आणि कसं खाल्लं बघ तिने लब्बाड. कशी केलं आईच्या आईने तुला अशी बसवते ना हात धरून.
लाकडी नको दाखवू, लाकडी नको दाखवू.
वाटलं की पप्पांचं पाणी चेंज झालं असेल, कारण ते गावी असतं जास्त, त्यामुळे त्यांना बरं वाटत नसेल असं मला वाटतं. पाण्यामुळे काय वाटतं
नाही रे, त्याने हा
नाही, पाण्यामुळे नाही,
मग?
त्याने काम भरपूर केलं नाही,
काम घेतले त्याच्यामुळे तो त्रास झालाय. आता आराम पडला इथे येऊन.
आराम पडला बोलले.
हा हा, ते सवय ना कामाची, सकाळी उठून संध्याकाळपर्यंत.
मग
आता कसं आराम भेटलाय ना आई?
आराम पडलाय त्याच्यामुळे.
हिचं बघ काय आई परीचा हा.
जाऊन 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 येते, त्यांना पेल्याने पाणी भरवते.
होय होय होय.
म्हणून ती पेला घेऊन जाते तोंडाकडे आणि पाणी भरवते.
काय नाही बसला.
हे दाखवलीस तिला कपडे?
हा.
या दुसरं ना नातू झालं.
कपडे घाल, खाली आली.
नातू?
हो. नातूच ना.
नातू कोणा झालाय?
पंतू ना.
पंतू.
हा, पंतू.
हा.
त्याचे आज पाचवी आहे. आता 12 दिवसांनी बारसं येतलो, बारशाक जातलो.
हा. सगळी ना?
हा, सगळे पाचशे एवढा कोण नाही जायचं.
बरं बरं.
हा.
मग जाऊया ना?
जाऊया, हरवले आहे तर जाऊया.
होय होय.
हो.
आणि काय आणि काय झाला चहा पाणी?
जाऊया तर जाऊया. हा, बरं झाला.
बरं बरं. ती ते बाबांची सेवा करते आणि सारखं सारखं पाणी भरवते, नारळाचं पाणी, पण पाणी संपलंय पण ते आता.
<laughs>
जा भरव जा, बाबाला भरव जा.
जा बाबांना पाणी भरव नारळाचं.
ए, मला दे मला.
हा, ओ नारळ पाणी भरवून झालं पिऊन.
हा.
ना आता आजी पणजीला.
हा, मला भरवताय, पणजीला भरवताय.
सगळ्यांना भरवते.
आता ममाला ममाला.
ममाला.
ममा नाही, आईला. तर म्हणजे इकडे आमची आई सोनाली, पप्पा तिकडे झोपलेत, आजी, आम्ही सगळे टाइमपास चालू आहे आणि असं काय ना काय चालू आहे आमच्या सगळ्यांचं. काय बोलते, जरा फन चालू आहे आमच्या सगळ्यांचं. आमची आई काय काय आम्हाला सांगते. आता बारसं आहे, बारसं येईल ना?
आज पाचवी आहे. अनिकेतला मुलगा झाला, खूप आनंद झाला.
हा.
12 दिवसांनी बारसं येईल.
आणि आज पाचवी आहे त्याची आणि 8 दिवसांनी बारसा आहे, म्हणजे पुढच्या शुक्रवारी बारसा आहे. बाळणात घालणार तिथं.
मग तू जाणार आहेस गावी?
गावी मोठा बारसा करणार, इथे छोटा बारसा करणार.
हा.
त्यावेळी बारसाला मी नाही येणार आहे इकडे परत.
मग तू जाणार आहेस कधी?
मी उद्या चालली.
काय बोलणार, जाऊ दे आता, काय बोलून पण नाही फायदा.
जायला पाहिजे रे बाबा, लोकांचं काम आहे.
बरं बरं. आणि झाला चहा पाणी तुमचा?
हो हो.
मी आणि सोनाली गेलेलो कळव्याला आणि आत्ताच आलो. तर आमच्या आईबरोबर आणि आजीबरोबर टाइमपास करत होतो. आई काय काय सांगते आम्हाला.
ती रागवली काय बोललास तू?
कोण? सोनाली रागवली माझ्याबरोबर. ते असंच नवरा बायकोचं होत राहतं ना आई. बरं. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, उत्तर द्या.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि राहा खुश राहा. Bye bye.
Bye bye.